Vlog one hundred eight.
Ram Ram मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आमचं काल खालचं जे Sanket ते कोटिंग झालेले. आता आम्ही जिन्याचा टॉप आहे तिथं आहे. हे बघा, हा जिन्याचा टॉप आहे, हा जिन्याचा टॉप आहे. ह्या जिन्याच्या टॉपवरती आता हे बघा, हे कचरा होता तर साफ करायचं काम चाललंय. आणि साफ करून आता इथं केमिकल कोटिंग करणार आहे. आज थोडं का लवकर आलोय आम्ही की हा पावसामुळं, पाऊस दुपारी येतोय, पाऊस दुपारी आला की काम करायला येत नाही, त्यामुळे आम्ही आलोय लवकर. आणि साफ करून लगेच काम चालू करायचं आपल्याला. आणि तिथं टाकीचा टॉप आहे पुढे, तुम्हाला दिसत असेल टाकी, ह्याच लेवलनी वरती टाकी आहे. तर तिथले तिथं साफ आहे, फक्त वाळू ती पोत्यात भरून ठेवायची खालच्या साईडला सज्जावरती, आणि आपलं केमिकल कोटिंगचं काम चालू करायचंय. आता फक्त असा विषय आहे की बघा शिडी किती मोठी, इथनं फक्त या शिडीने आमचे सारे यायचे. आता केमिकल घेऊन केमिकल बकेटमध्ये बनवून खालनं आणायचं आणि मग वरती मारायचं. काही गरज पडली तर खालीच जावं लागणार, तसं कुठे जाता येत नाही. हे अशा प्रकारे आहे. हा बघा, सकाळ सकाळी मस्त मध्ये क्रिकेट चालू आहे. झूम करून दाखवतो, क्रिकेट चालू आहे. अशा प्रकारे वातावरण आहे मस्त, म्हणजे सगळीकडे ढगाळ वातावरण आहे. चला आता आपण पहिलं काम करून घेऊया, मग बघूया बाकी. मित्रांनो, पूर्ण प्रकारे असं साफ करून घेतलेले आपण हे सगळं. हा केमिकल कोटिंगचं काम चालू करतोय. मित्रांनो, पहिला कोट मारलेला आहे हा, आणि हा दुसरा कोट चालू आहे, तुम्ही बघू शकता. डिफरन्स बघू शकता तुम्ही, पूर्णपणे कोटिंग झालेली आहे याच्यावरती. म्हणजे होत आलेले, झालेलं म्हणजे होत आलेले, एवढा पोर्शन राहिलाय. मित्रांनो, हे बघा आपण कोटिंग केलेलं दिसते ओके मध्ये. आणि आता आपलं काम चाललंय इथं टाकीवरती. आपण ते टाकीवर पण कोटिंग करायचंय. हा आम्ही सकाळी लवकर आलतो, ते कोटिंग झालेलं आहे. आता आम्ही साफ केलंय, खालचं साफ करून काम चालू आहे खाली. आणि हे जी वाळू आहे हे आता आपण त्या आपलं आत काम करायच्या नंतर ना हा इथं कोटिंग करून घ्यायचंय आपल्याला.
मित्रांनो, आपण टाकीला कोट करून जाणार आहे. उद्या काही गॅरंटी नाही पावसा दिवसाची, त्यामुळे आता ऊन चांगलं पडले, तुला करून घेऊया. त्याच्या नक्षा आलं जाऊन घेऊन येतो आणि तुम्हाला लगेच पत्ता आल्यावर सांगतो काय विषय. कारण आज उपास असल्यामुळे आपल्याला निवांत राहावं लागणार, नाहीतर ज्यूस वगैरे घ्यावं लागणार. मग असे परत खाल्लं पण ते नको वाटते माझ्या. नो, हे बघा आपला एक कोट झालेला आहे आणि चांगलं ऊन पण आहे, बघू शकता तुम्ही. हा दुसरा कोट चालू केलेला आहे आपण, हे बघा. मित्रांनो, आता मी घरी निघालोय, तुम्ही बघू शकता. आता आम्ही रस्त्यावर आहे, आपलं झालेलं आहे कोटिंग वगैरे सगळं. आता चाललोय घरी. आता रस्त्यामध्ये मस्त मध्ये आता काय आभाळ पण नाही आलं आणि पाऊस पण नाही आला. चला जाऊया आता लवकर घरी.
Day two.
मित्रांनो, तेव्हा तुम्हाला म्हणलो होतो आम्ही त्यांचं मागच्या वेळेस फोडत होतो आणि ते बुकिंग असल्यामुळे आम्ही ते फोडायचं काम थांबवलं होतं आणि दुसऱ्या साईडवर गेलतो. तेव्हा फोडायचं चालू केलंय. हे जवळजवळ दीड फूट खाली आहे आणि इथं जे विटा वापरल्यात त्या आपण खंगर विटा म्हणू शकतो. एवढ्या कडक आहे आणि हा सगळं जुनं बांधकाम असल्यामुळे खूप स्ट्रॉंग आहे, फुटतच नाहीये. ब्रेकर पण चांगला गरम होतोय, चटका मारतोय ब्रेकर. हे बघा तुम्ही बघू शकता ग्रीस इकडून आली, एवढं गरम होतंय सारखा ब्रेकर, त्यामुळे थांबून थांबून काम करावं लागतंय. चला आता पाच वाजलेत आणि सुट्टी करतोय. मित्रांनो, बाहेर पाऊस पडतोय, वाढतोय मध्ये बघा, पावसात भिजव थोडं बघा, अंगावर भिजून आलो, तुम्हाला दाखवतो बघा. अरे हे बघा, आम्ही थोडस नॉर्मल भिजून आणलंय. पाऊस चांगला जोरात चालू झालाय बघा तुम्ही. पिलू काय आहे बाहेर चालू? काय चालू आहे? हा पादे मला, मला पादे नको, अयो पादे मला. मित्रांनो, पाऊस संपलाय म्हणून आलोय बघा टाकायला दुकानात. आता स्टेशनचं काम झालेलं आहे, काही लावतात ते मला वाटतं उद्घाटनाच दिसतंय विषय इथं, साठी चाललंय. नंतर चहा आपला.
मित्रांनो, चहा पिऊन वा- परत घ- घरी आलोय आता. परत पाऊस चालू झालाय, वारं पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता आभाळ आणि पाऊस येतोय. लाईट बी गेली, बघा ना लाईट कधी येते. त्याला बघतो आपण. आज अंधार आहे, अंधार अंधार पडायला लागलाय म्हणून अंधार. तुम्हाला मी दिसतोय का नाही काय माहिती, पण तुम्हाला माझा आवाज येत असेल. तुम्हाला मित्रांनो, पाऊस अजून थांबलेलाच नाहीये, बाहेर चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला. तर बघा, हे जेवायला बसायला आलो, ताट घेतलंय. चला जेवण करून घेतो. मोबाईलच्या बॅटरी कमी आहे. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. थांबा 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 थांबा, म्हणून जेवायला सांगतो. आज पाऊस पडल्यामुळे बघा मस्त मध्ये भजी बनवले, मिरची. आज बेत आहे भजी आणि चपाती आणि लोणचं. चला आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.